तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आणि माझ्या ताईंना दादांना सुद्धा खूप खूप नमस्कार. आणि हे बघा, आज जो कालचा दसरा झाला आहे, विजयदशमी दसरा, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे बघा असा गाववाडा बनवा लागतो आणि त्याची पूजासुद्धा करावी लागते, कारण घरी गुरं ढोरं असल्यानंतर ही जी जुनी पद्धत आहे तीसुद्धा अजून आमच्या घरी चालूच आहे. आणि आईची सुरू होती इकडे पूजा. तर अशा प्रकारे त्यांनी खूप छान प्रकारे असा गाईच्या शेणाचा जो गायवाडा बनवला आहे, तर त्याच्यात दूध वगैरे टाकून जी पूर्वीची प्रथा आहे तर त्याच पद्धतीने इकडे सुरू होती पूजा करणं. आणि कारण की आता दसरा झाल्यानंतर आपण गौऱ्या वगैरे बनवत असतो, तर म्हणून इकडे अगोदर अशी पूजा करावी लागती. तर तीच पूजा इकडे आईची सुरू आहे आणि आम्हाला जायचं आहे शेतात. तर ते बघा, बैलगाडीत बसून आज आम्ही शेतात चाललो. तर तिकडे काय काम करायचं आहे आज, तर तुम्हाला व्हिडिओतून नक्कीच मी सांगणार आहे. तर आम्ही असे दोन चारच जणं शेतात चाललो होतो आणि शेतात थोडीफार जे काम आम्हाला करायचं आहे तर ते तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, आता सुरुवात केली आहे आम्ही काम करायला. तर सुरू आहे आता जो हंगाम, जो म्हणतात हगाम, तर तोच इकडे सुरू आहे. तर आता खूपच कामं शेतातले म्हणजे जोमात सुरू झाले आहे, कारण आता जी सोयाबीन सोंगणं सुरू आहे, तर जवळजवळ आता 15 दिवस इतके शेतकऱ्यांच्या मागे कामं आहेत. तर तेच कामं आता आजपासून आमचीसुद्धा सुरू झाले आहे. तर खूप छान प्रकारे दसरा नवरात्री हे सण गेले आणि आता सुरू झाले आहे शेतातील कामं. तर बघा, आता इकडे जी सोयाबीन सोंगणं सुरू आहे, तर आम्ही चार पाचच जणं आलो होतो सोयाबीन सोंगण्यासाठी, कारण या शेतातली जी नदीवरची सोयाबीन आहे तर ती पूर्ण खालची वाहून गेली आहे आणि भरपूरच मंडळींना या शेतात आणून दाखवलं, परंतु सोयाबीन कोणी सोंगायला तयार नव्हतं, कारण सोयाबीन खूप अशी खाली पडली आहे. जी सोयाबीन खाली पडेल असली ती सोंगायला खूप अशी अवघड जाते, म्हणून आपल्या शेतातला माल आपल्याला त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागते आणि माल वाया न जाता तोच विचार करून या ठिकाणी आज मी दोन चार बायासुद्धा सांगितले आहे आणि सुरू आहे आमची सोयाबीन सोंगणं. तर बघा, ही जे शेतात पाणीसुद्धा काही ठिकाणी तुम्हाला नक्कीच व्हिडिओतून दिसत असेल, तर साचेलसुद्धा आहे आणि साईडची सोयाबीन पूर्ण ही खाली अशी झोपली आहे, लोळी आहे. तर बसून बसून ही सोयाबीन सोंगणं आहे तर खूपच अवघड आज काम आहे. परंतु असो, आपल्या मालाची आपल्यालाच काळजी घ्यावी लागते. आणि शेतकऱ्यांना बघा, मी सुद्धा आहे, आमच्या आईसुद्धा खूप मदत या ठिकाणी करत आहे. आणि आमचे सुरू आहे इकडे आज सोयाबीन सोंगणं. आणि हे अशी सोयाबीन सोंगून थोडे थोडे गंजसुद्धा टाकावं लागतात आणि हे वाळल्यानंतर सोयाबीनसुद्धा जमा करून टाकायचे आहे, कारण सोयाबीनची पडी पसर जास्त वेळ ठेवल्या जात नाही. आणि बघा, छोटासा चिमुकलासुद्धा दिवसभर आज सोयाबीन आम्हाला सोंगत लागत आहे आणि खूप मदत त्यांनी सुद्धा केली. तर बघा, माझा पुतण्याच आहे तो आणि खूप उत्साहाने इकडे सोयाबीन सोंगत होता. त्याला म्हटलं, बाळा तू सोंगू नको, खूप लहान आहे, माझ्या श्रीपाद एवढाच आहे तो. तर बघा, त्यांनी सुद्धा खूप इकडे सोयाबीन अशी सोंगू लागली, अगदी 2-2 तास घेऊन. किती उत्साह बघा त्याच्यात होता तर. आणि अशी सोयाबीन तो सोंगत होता पटापट इकडे. तर अशा पद्धतीने आमची सुरू आहे सोयाबीन सोंगणं. तर आता झालं काय की पहिले सतत असा पाऊस सुरू होता आणि आज असं कडक ऊन पडल्यामुळे सोयाबीनच्या ज्या शेंगा आहेत तर त्या पूर्ण अशा टचाटचा फुटा लागल्या होत्या, कारण त्याचं टक्कर जे आहे ते पतलं झालं आणि तपल्यामुळे पटापट शेंगासुद्धा फुटत होत्या. तर असं या पाण्याने यावर्षी खूपच शेतकऱ्यांच्या नाकेनऊ आणले. आणि आता वाजले होते 11. तर चला मंडळी, तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि 11 वाजेपर्यंत आम्ही सोयाबीन सोंगली आणि 11 वाजता सकाळचे जेवणसुद्धा करणार आहे. कारण कसं की सोयाबीन सोंगायचा जो वेळ आहे तो सकाळी लोक 5:30 वाजेपर्यंत, 6 वाजेपासून शेतात येतात. तर बघा, आम्ही आलो होतो 7 वाजता शेतात आणि 7 ते 11 वाजेपर्यंत इकडं सोंगलं. आणि आता सुरू आहे सुंदर असे जेवणं करणं. आता जेवणं झाल्यानंतर सुद्धा सोयाबीन आता जमा करायचे आहे. तर बघा, इकडे सुरू आहे आमचे असे सोयाबीन जमा करणं. तर खूप आता शेतातले कामं जे आहे तर ते शेतकऱ्यांचे सुरू झाले आहे. पण निसर्ग राजाला एकच सांगायचं की बाबा आता काही येऊ नको आणि आमची आता फजिता काही काढू नको, कारण जो माल आहे शेतातला ते अगदी आम्हाला इथे सरळ सरळपणे जमा करून घेऊ दे आणि आमच्या सोड्या घालू दे. तर अशी इकडे निसर्ग राजांना एक आव्हान आहे. आणि खरोखरच कसं की पाऊस जर आला तर खूप इकडे फजिता शेतकऱ्याची होत असते, मालाचं बी नुकसान होत असतं. त्याच्यामुळे खूप ऊनसुद्धा पडलं होतं. आणि बघा, असे कामं इकडे शेतकऱ्याला करावं लागतात, काही व्हिडिओसाठीच नाही आहे, तर नक्कीच शेतकऱ्याला हे कामं करावं लागतात. आता जर तुम्ही नक्कीच गावाकडे जर जाऊन बघितलं तर या दिवसात सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत शेतकरी हा राबराब शेतात राबत असतो आणि संध्याकाळीसुद्धा 9-10 वाजेपर्यंत घरचे कामं आवरायचे रात्री आणि त्यानंतर झोपलं तर झोपलं 2-4 घंटे आणि सकाळीसुद्धा जवळजवळ 3 वाजेपासून महिला ह्या उठतात आणि शेतात येण्यासाठी आपले कामं हे आवरत असतात. तर बघा, ही सोयाबीन सोंगून आम्ही इकडे जमासुद्धा करून टाकली आणि असे फट्ट्याने झाकून टाकली, कारण पाऊस जर आला तर आपली सोयाबीन निवडली झाली नाही पाहिजे, याची पूर्ण काळजी इकडे शेतकऱ्याला घ्यावं लागते.
तर अशी झाली आहे बाई आज आमची थोडीफार सोयाबीन, बाकीसुद्धा आहे, तर ती उद्या सोंगू. परंतु जी खरोखर मेन सोयाबीन होती, पूर्ण शेतात अशी पसरेल होती, ती सोयाबीन झाली आहे आता सोंगणं. आणि आता चाललो आहे घरी. तर आता वाजले होते 5:30, म्हणजे बघा सकाळी 7 ते 5:30 वाजेपर्यंत इकडे आज ही सोयाबीन सोंगायला गेली. आणि आता आम्ही घरीसुद्धा चाललो आहे. आणि आमचे जायला होते थोडे बाहेर गावी कामासाठी, त्यामुळे खूप इकडे बेजाऱ्यासुद्धा बाबांच्या झाल्या. बाबांनी पण आज दिवसभर आमच्या गुरांना इकडे पराड्यावर चारलं आणि आम्हालासुद्धा सांगत होते की कशा प्रकारे इकडे सोयाबीन वगैरे जमा करायची, कुठे करायची. तर खूप मार्गदर्शन बाबाचंसुद्धा होत असतं. आणि शेतात काम करायला आईचा बाबांचासुद्धा खूप मोठा आम्हाला एक मोलाचा वाटा या ठिकाणी भेटतो. आणि बघा आता हे जे बैल आहेत, तर त्यांना आज उशीर झाला, तर खूप या ठिकाणी त्यांची गडबड सुरू होती. कारण कसं की यांना 4 वाजताच किंवा 3:30 वाजताच घरी चारून नेलं जातं, परंतु आज झालं काय की थोडाफार उशीर झाला, त्यामुळे खूप ते बाबाला बेजार करत होते, म्हणून त्यांना थोडं मदत मी या ठिकाणी करते. आणि आता सुरू आहे इकडे आमची बैलगाडी जुपणं. तर अशा प्रकारे खूप आज दिवसभर असं काम आम्हाला करावं लागलं. आणि आता कसं की या दिवसात जवळजवळ आता हे सोयाबीन आपला शेतातला माल जमा करायचा जर म्हटलं तर अशी कामंही करावंच लागतं. तर चला मग आता घरी. तर चला मग आता घरी. तर दुसरा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल शेतातील नवीन. तोपर्यंत बाय बाय. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.